भिवंडी तालुक्यातील वळपाडा येथे अनिल पाटील यांच्या घरी गणपती उत्सवानिमित्ताने सत्यनारायण महापूजेचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मोठ्या संख्येने गणेश भक्त व मान्यवर मोठ्या संख्येने सत्यनारायण महापूजेला उपस्थित होते. गेल्या अनेक वर्षापासून अनिल पाटील व पाटील परिवारामध्ये गणपती बाप्पाची पूजा आरती मनोभावे केली जाते. यावर्षी देखील मोठा उत्साह पाटील परिवारामध्ये दिसून आला. शेकडोच्या संख्येने भाविक भक्त सत्यनारायण महापूजेला येऊन गणपती बाप्पाचे दर्शन घेतले.
सर्वांना माझ्याकडून व माझ्या परिवाराकडून श्री गणेश उत्सवाच्या हार्दिक शुभेच्छा. आज आमच्या घरी सत्यनारायणाची पूजा आहे. सारे पाहुणे आले, त्यांचे खूप मनापासून धन्यवाद. आणि मी एवढंच श्री गणेशाचरणी सांगेन की सर्वांना सुख, समृद्धी, शांती, समाधान लाभो ही ईश्वरचरणी प्रार्थना करतो.
आज सौभाग्यवती वनिता अनिल पाटील यांच्या घरी 10 दिवसाचा गणपती उत्सव साजरा केलेला आहे. तसेच त्यांचे चिरंजीव वैभव पाटील आणि त्यांची पत्नी सौभाग्यवती युक्ता पाटील यांच्या हस्ते आज सत्यनारायणची महापूजा इथे केलेली आहे आणि ते सर्वांनी तिथे तीर्थलाभ, महाप्रसादाचा लाभ घेतलेला आहे. तर त्यांच्या वतीने पूर्ण ग्रामस्थांना तसेच पाहुण्यांना गणपतीच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा देते आणि गणपती चरणी हीच प्रार्थना करते की या घराला सुख, समृद्धी, शांती द्यावे आणि पुन्हा असा योग येऊन अशीच सत्यनारायणाची पूजा आणि उत्सव साजरा करू द्या. धन्यवाद.
गणपती आता हे 5 दिवसाचे 7 दिवसाचे गेलेत आणि हे 10 दिवसाचे 11 दिवस हे एखाद्याची इच्छा अशी असते की आपल्या गणपती देव घरी येतो त्या दिवशी आपण सत्यनारायणाची पूजा घालूया. एखादा त्यांचा मुलगा कधी बोलला असेल, कधी ते बोलले असतील तर गणपतीला आम्ही पूजा घालू. त्या निमित्ताने त्यांनी सत्यनारायणाची पूजा घेतली. सत्यनारायण आलेल्या सर्व पाहुणे मंडळी जेवढे आले, आणखीन येतात, काही येऊन गेले, त्यांना गणपती बाप्पा त्यांना सुखी आणि समृद्धी द्यावी, त्यांना सुखाने ठेवावं, हीच या गणपतीच्या चरणी प्रार्थना करतो.
संत जोडा होती तो म्हणे नाम घेता, तो म्हणे नाम घेता, भक्त होती दंग. उधळीत रंग अबीर गुलाल उधळीत. नाचत आले गणपती, नाचत आले गणपती, नाचत आले गणपती. मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया रे बाप्पा मोरया रे, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया, मोरया मोरया मंगलमूर्ती मोरया. हे पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, हे पार्वतीच्या बाळा तुझ्या पायात बाळा, पुष्पहाराने घातल्यात माळा, त्याच्या आवाज झाला गणपती माझा नाचत आला, त्याच्या आवड तुला बेलाची, आवड तुला बेलाची, बेलाच्या पानाची.